नमस्कार, Payal fashion boutique मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाठच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंगल सिक्वेन्स आणि सिक्वेन्स आणि बीड्स कशा प्रकारे सिंगल सिंगल यूज करायचे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण सिक्वेन्स फिलिंग कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर तुम्ही काय करा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे हे वर्क करायचं आहे. तर त्यासाठी मी हा बॉक्स तयार केलेला आहे. या बॉक्सच्या आतच आपण ही फिलिंग तयार करूया. तर यासाठी मी ही मणिकामची सुई घेतलेली आहे आणि सिक्वेन्स त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आपला जो नॉर्मल थ्रेड असतो, जो शिलाई मशीनचा थ्रेड जो असतो तो मी घेतलेला आहे. तुम्हाला जरी थ्रेड यूज करायचा असेल तर तेही तुम्ही करू शकता. तर एक सिक्वेन्स टाकल्यानंतर ना मग तो सिक्वेन्सच्या बाहेर आपल्याला एक टाका टाकून घ्यायचा आहे एकदम शेजारीच, आणि नंतर ना परत एक छोटा टाका टाकून घ्यायचा आहे. छोटा टाका टाकून घेतल्यानंतर ना मग आपण क्रॉसमध्ये जायचं आहे. तर क्रॉसमध्ये गेल्यानंतर ना तिथे पण एक लॉंग टाका आणि एक शॉर्ट टाका असं टाकून घ्यायचं आहे. तर या इथं थोडंसं खाली आले तर आपण आणखीन एक टाका टाकून घेऊया छोटासा. लाईनवर तेच आपण ही टिकली टाकूया, म्हणजे आपलं जे वर्क आहे ते लाईनमध्ये व्यवस्थित दिसेल. तर इथे पण एक लॉंग टाका टाकून घेतला, म्हणजे जे टिकली आहे ती फिक्स करून घ्यायची आहे आणि एक छोटासा टाका टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर ना मग एक छोटासा टाका, परत एक क्रॉसमध्ये जायचं, तिथं एक लॉंग टाका घ्यायचा आणि शॉर्ट टाका घेऊन मग आपण इथं चौथी टिकली आपण या धाग्यामध्ये टाकणार आहोत. एकदम सोपं वर्क आहे, काहीच अवघड नाही आहे, एकदम इझिली तुम्ही हे शिकू शकता. तर या डिझाईनचा म्हणजे जे आपली टिकली आहे ते याचा वापर आपण बटरफ्लाय, पिकॉक वर्क म्हणजे बऱ्याचशा डिझाईनमध्ये वापर करू शकतो याचा. जसं आपण शुगर बीड्स, मोठे बीड्स जे असतात, कटदाणा असतो, त्याचप्रमाणे याचा पण वापर जास्त प्रमाणात केला जातो. तर ते फिलिंग कसं करता आलं पाहिजे त्यासाठी हा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही पूर्णपणे नक्की पहा. तर आता इथं लाईन कंप्लीट झाल्यानंतर ना आपण काय केलं, मग दुसऱ्या साईडला धागा घ्यायचा आहे.
एकदम सोप्या पद्धतीनं ही फिलिंग तयार होते. तर याच पद्धतीने आपल्याला हा बॉक्स कंप्लीट करायचा आहे. तर याच्या अगोदर आपण यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, सगळे बेसिक आहेत, काही ॲडव्हान्स पण आहेत त्याच्यामध्ये, तर तुम्ही त्या शिकू शकता. तर टिकली फिक्स करायची, एक बाजूलाच टाका घ्यायचा, लगेच एक छोटासा टाका टाकून घ्यायचा, नंतर ना क्रॉसमध्ये परत एक आपल्याला टाका टाकून घ्यायचा आहे, लॉंग टाका आणि मग शॉर्ट टाका. तर या इथं पाहू शकता एकदम 2-3 टिकल्या अशा जास्त गेल्या. तर एखादी टिकली जास्त गेली तरी चालते, म्हणजे आता एक आपण घेतोच पण एकाबरोबर आणखीन एक चिटकून जातेच त्याच्यासोबत, तर एखादी गेली तरी काही हरकत नाही, पण जास्त जाता कामी नाही, मग त्या काय होणार, ते वर्क तिथे छान नाही दिसणार. म्हणून काय एक टिकली आपण घेतोच, पण एखादी एक्स्ट्रा जर गेली तरी काही हरकत नसते, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही जाऊन द्यायच्या. तर आता ही लाईन पण आपली या इथं कंप्लीट करून झालेली आहे. तर आता पुन्हा एक लॉंग टाका, शॉर्ट टाका टाकला आणि मग तिथेच आपल्याला ही टिकली घ्यायची आहे आणि परत बाजूलाच एक टाका टाकून घ्यायचा, परत एक छोटासा टाका टाकून घ्यायचा आहे आणि मग क्रॉसमध्ये जायचं आहे. खूप सोप्पा आहे, एकदम सोप्या पद्धतीने ही डिझाईन तयार होते. यामध्ये काहीच असं अवघड असं नाही आहे, तुम्ही इझिली शिकू शकता. तर टिकलीपासून आपण बरेच व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. टिकलीपासून ट्विस्टेड स्टिच, परत ते सिंगल टिकली कशी यूज करायची, असे वेगवेगळे प्रकार आहेत अपलोड केलेले, नक्की पहा. आणि मी व्हिडिओच्या खाली त्याची लिंक पण टाकेल, तर तुम्ही ती आवर्जून पहा. तर हे असंच आपल्याला हा बॉक्स आता कंप्लीट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.